Ganpati उत्सवामध्ये अकोला शहरामध्ये मार्केटमध्ये नागरिकांची मोठ्या प्रमाणात खरेदीसाठी गर्दी. अशावेळी झारखंड येथील काही चोरीचे गुन्हेगार आहेत, ते चोरी करण्याच्या उद्देशाने अकोला शहरामध्ये आणि अकोला रेल्वे स्टेशनला आलेले आहेत अशी रेल्वे पोलिसांना माहिती मिळाली होती. त्यावरून आम्ही गुन्हेगार वॉच करत असताना आमच्या डीबी पथकाला एक आरोपी मिळून आला, संशयित आरोपी मिळून आलेला आहे. त्याच्याकडे तपास करता तो आणि त्याचा आणखी एक साथीदार तसेच एक अल्पवयीन मुलगा अशा लोकांनी मिळून गेली 5-6 दिवसांपासून अकोला शहरामध्ये वेगवेगळ्या ठिकाणाहून मोबाईल चोरी केलेले आहेत. असे एकूण रेल्वे पोलिसांना 19 महागडे मोबाईल हस्तगत करण्यात यश आलेले आहे आणि त्याची एकूण किंमत 7.5 लाख रुपये आहे. रेल्वे पोलिसांकडून नागरिकांना आवाहन आहे की त्यांनी गर्दीमध्ये आणि प्रवासादरम्यान आपल्या मौल्यवान वस्तूंची काळजी घ्यावी. असे कोणी गुन्हेगार संशयित आढळून आले तर तात्काळ रेल्वे पोलिसांशी संपर्क करावा.
Integrity Super Specialist Hospital and Research Institute of Nagpur अब नागपुर में अत्याधुनिक सुविधाओं के साथ ICU, modular operation theatre, maternity surgery and laparoscopy surgery, orthopaedic and joint replacement, dialysis unit, pathology and pharmacy. Our address: Vinoba Nagar, Kharbi Ring Road, Nagpur. Our contact: 8668792352, 9801980100.